बातमी आहे पिंपरी संत तुकाराम नगर येथील प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी शिवसेना स्थानिक नेते राजेश वाबळे यांच्या प्रयत्नातून होत असलेल्या रस्त्याच्या नूतनीकरणाची. गेल्या अनेक वर्षापासून पिंपरी संत तुकाराम नगर येथील प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. संत तुकाराम नगर येथील स्थानिक शिवसेना नेते राजेश वाबळे यांनी अनेकदा महानगरपालिकेकडे यासंबंधित पाठपुरावा करून देखील या ठिकाणी पालिकेने रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप राजेश वाबळे यांनी केला आहे. त्यानंतर वाबळे यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे या रस्त्याची समस्या मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तत्काळ या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी तब्बल 4.5 कोटी रुपयांची मंजुरी दिली आणि अखेर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. विशेष म्हणजे हा संपूर्ण रस्ता सिमेंटचा होणार असून प्रत्येक गल्लीबोळामध्ये याचे काम वेगाने सुरू आहे. याबद्दलची अधिक माहिती आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी स्वतः राजेश वाबळे यांच्याकडून जाणून घेतली आहे. पाहुयात.
गेल्या अनेक वर्षांपासून Pimpri Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी रस्त्याच्या कामाचे प्रश्न प्रलंबित होते आणि अखेर या ठिकाणचे स्थानिक शिवसेना नेते राजेश वाबळे यांच्या मार्फत या ठिकाणी नवीन रस्ता तयार होतोय. संपूर्ण संत तुकाराम नगर वॉर्ड प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व जे रस्ते आहेत त्या ठिकाणी सिमेंटीकरणचं काम सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः राजेश वाबळे आहेत ज्यांच्या मार्फत हा रस्ता तयार होतोय. वाबळे साहेब, काय सांगाल, अखेर इथला जो रस्त्याचा प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे, सिमेंटचा नवीन रस्ता तयार होतोय, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून संत तुकाराम नगर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्याचे प्रॉब्लेम होते. दरवेळेस महानगरपालिकेच्या लोकांना बोलवायचं आणि डांबरीकरण असलं तर बऱ्याच ठिकाणी पाणी वगैरे साठत होतं आणि अक्षरशः आता आपण पाहताय या रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घुशी लागलेल्या होत्या. म्हणजे संत तुकाराम नगर मधील सर्वात खराब रस्ता म्हणून हा खराब रस्ता ओळखला जात होता. या रस्त्यामध्ये चेंबरांची संख्या खूप होती. तर मी मुख्यमंत्री आणि खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांचा निधी आणला. गेल्या एक वर्षापासून 29 जानेवारीला भंडारा डोंगरामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हापासून आजपर्यंत मी पाठपुरावा केला आणि संत तुकाराम नगरमध्ये जवळजवळ मी 3.5 ते 4.5 कोटीच्या दरम्यानची कामं आणल्यात. आणि माझं उद्दिष्ट राहील येणाऱ्या 6-6 महिन्यामध्ये, 6-7 महिन्यामध्ये संपूर्ण संत तुकाराम नगरमध्ये विकास करण्याच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री आणि माननीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांच्या पुढाकाराने मी पूर्ण संत तुकाराम नगरचा विकास करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आज मला एवढा आनंद वाटतोय की मी गेल्या 3 निवडणुकीमध्ये पराजय झालोय, पण तरी कधी कामाला थांबलो नाही. आज मी तुकाराम नगरमध्ये 4-5 कोटीची कामं केलेली आहेत आणि लोकांचे मला चांगले आशीर्वाद मिळत आहेत. नगरसेवक असू किंवा नसू, काम माझं थांबणार नाही. आणि चांगलं काम करायचं असेल तर नगरसेवक, आमदार, खासदार असणं गरजेचं नाहीये. चांगलं काम करणाऱ्याला माणसं लक्षात ठेवतात. त्यामुळे मी माझा कामाचा वसा चालू ठेवलाय आणि येणाऱ्या जेवढे माझ्या पद्धतीने मला विकास करता येईल त्या पद्धतीने मी विकास करण्याचं नियोजन करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाबळे साहेब, जसं तुम्ही म्हटले की 3 वेळा तुमचा पराभव झाला होता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, साधारण एक आता जर आपण पाहिलं तर प्रशासक राज आहे, यामध्ये तुम्ही साधारण पालिकेकडे किती वेळा पाठपुरावा केला होता की या ठिकाणचे रस्ते खराब झाले हे लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे? जसं तुम्ही म्हटले की पालिकेने याची दखल घेतली आणि तुम्हाला थेट मुख्यमंत्र्यांना भेटावं लागलं आणि त्यांनी अखेर या रस्त्यासाठी निधी मंजूर केला, काय सांगाल?
मी गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेला सांगत होतो की साहेब, आमच्या इथल्या रस्त्यांची क्वालिटी खूप खराब आहे, घुशी लागलेल्या आहेत. तरी पालिकेने बरेचसे, मी बऱ्याच वेळा पाठपुरावा केला. आमच्या इथे संत तुकाराम नगर मध्ये फक्त 5 वर्षातून एकदा निवडणुकीच्या आतल्या महिन्यात, म्हणजे ज्यावेळेस आचारसंहिता लागते त्या दरम्यानच रस्ते होतात. परंतु ही परंपरा मला मोडून टाकायची म्हणून महानगरपालिकेने सहकार्य केलेलं नाहीये. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी राहिलो, मागे मुख्यमंत्र्यांच्या मागे लागून खासदार साहेबांच्या मध्यस्थीने आम्हाला निधी उपलब्ध झाला आणि भविष्यामध्ये मोठा निधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज भूखंडामधील प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये मी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत आणि हा शिवसेना चौक ते अँथनी गार्डनचाही रोड केलेला आहे. आता आपण पाहताय की अहिल्यादेवी गार्डन पासून यशवंत चौक आणि यशवंत चौकातून अभिरुचीकडे जाणारा रस्ता आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. काम करत असताना खासदार साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या निधीतून आपण काम करतोय, त्यामुळे या दोन्ही वरिष्ठ नेत्यांचं नाव खराब व्हावं नाही म्हणून मी स्वतः अहोरात्र थांबून समोर स्वतः उभा राहून कामाची क्वालिटी चांगली करून घेण्याचा मी प्रयत्न केलाय आणि त्याच्यामध्ये मला 100% यश आलेलं आहे. काम करत असताना एखाद्या थोड्याफार चुका काही होत असतात, पण त्याच्यातूनच आम्ही सुधरत जात असतो. तरी मी नागरिकांना विनंती करतो की आपल्या भागात कुठेही रस्त्याचा काही प्रॉब्लेम असेल, मुख्यमंत्री आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून काही रस्ता करायचा असेल तर आम्हाला संपर्क करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकतो की चांगल्या पद्धतीचं काम जे आहे रस्त्याचं सुरू आहे, सिमेंटीकरण अखेर होतंय. साधारण हे रस्त्याचं काम कधी सुरू झालं, की केवढं रस्त्याचं काम होतंय आणि कधीपर्यंत हे काम पूर्ण होईल?
मला सुरुवातीला महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सांगितलं होतं, राजेश हा निधी मी तुझ्या भागामध्ये देतोय, परंतु तू रस्त्याची क्वालिटी आणि लोकांनाही त्रास झाला नाही पाहिजे, त्याचा कालावधी सुद्धा त्यांनी मला सांगितलं की बघा म्हणून. मग त्या पद्धतीने आम्ही लक्ष घातलं आणि साहेब आम्ही प्रत्येक रस्ता जर चालू केला तर 20 ते 22 दिवसामध्ये आम्ही रस्ता पूर्ण करतोय आणि जास्त दिवस लोकांना त्रास सुद्धा देत नाहीये तिथे, त्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही. त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने रस्त्याचं विभाजन केलंय की पहिल्या टप्प्यामध्ये कोणता रस्ता घ्यायचा, दुसऱ्या टप्प्यात कोणता रस्ता घ्यायचा. आता आपण मेन चौकामध्ये आहात, या चौकामध्ये हा रस्ता जर बंद झाला तर ट्रॅफिक अडतंय, त्यामुळे आम्ही या रस्त्याच्या अलीकडेच भरायला सुरुवात केली. उद्याच्या लॉटमध्ये आम्ही हा पूर्ण पुढचा रस्ता परत चालू करणार आहे तिथे. त्यामुळे आम्ही स्टेप बाय स्टेप कामं करतोय, लोकांच्या गैरसोय व्हावा नाही म्हणून लक्ष देतोय. आणि सगळ्यात महत्त्व, लोक आनंदी आहात. त्यांच्या एक आता हा रस्ता 25 ते 30 वर्ष काहीच अडचण नाही लोकांना, अशा पद्धतीने बनवलेला आहे. त्यामुळे त्यांच्या दारात सुद्धा आता खांदलं जाणार नाही. ब्लॉक नवीन बसतायत, फुटपाथ नवीन केलं जातंय. भविष्यामध्ये मी सगळे विद्युतची कामं सुद्धा पूर्ण करून घेणार आहे.
आपण पाहिलं की Pimpri Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर प्रभाग क्रमांक 20 मध्ये अखेर जे आहे सिमेंटीकरणच्या कामाला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे खड्डे होते, लोकांना त्रास होत होता आणि अखेर या ठिकाणचे स्थानिक शिवसेना नेते राजेश वाबळे यांच्या मार्फत जे आहे मुख्यमंत्र्यांकडून जवळपास 4.5 कोटीचा निधी या प्रभागात आणला गेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो आता अखेर या सिमेंटीकरणच्या कामाला गती मिळाली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.